शुभ अशुभ प्रभाव बुधाचा, कुठे प्रगती तर कुठे त्रासाचा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे बुध ग्रहाचं राशी परिवर्तन होय. तुम्ही म्हणाल यात काय विशेष आहे? बुध ग्रह तर महिन्यातून एकदा किंवा कधीकधी महिन्यातून दोनदा राशी परिवर्तन करत असतो. मात्र यावेळचं राशी परिवर्तन थोडं वेगळं असणार आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजी बुध ग्रह मीन राशीत प्रवेश करेल. तेथून दिनांक 7 मे 2025 पर्यंत तो मीन राशीत राहणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे तो नीचीचा देखील असेल. बुधासारखा नैसर्गिक शुभग्रह इतक्या दीर्घकाळासाठी जेव्हा नीचीचा असेल तेव्हा साहजिकच सर्व राशीवर त्याचा मोठा परिणाम घडून येईल. ते परिणाम आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यात आजच्या भागात आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक राशीवर होणाऱ्या परिणामाचा अभ्यास करणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर बुध ग्रह रवीसोबत कायमच असतो, कारण तो रवीच्या सगळ्यात जास्त जवळचा ग्रह आहे. त्यामुळे इतर ग्रह अस्त असल्यास त्यांचे जेवढे तीव्र प्रभाव होतात तेवढे बुधाचे होत नाही. मात्र बुध ग्रह वक्री किंवा स्तंभी असल्यास तीव्र प्रभाव घडून येतात. अनेक वेळा पत्रिकेचा अभ्यास करीत असताना बुधापासून सुरुवात करावी लागते, कारण बुध ग्रह अगदी मानवी मज्जातंतूवर देखील प्रभाव करतो, त्वचेवर प्रभाव करतो, बोलण्यावर प्रभाव करतो. अनेक वेळा मानसिक आजाराचं मुख्य कारण बुधग्रह असू शकतं किंवा जन्माच्या वेळी बुधग्रह स्तंभी किंवा वक्री असेल तर बाळाला जन्मापासून एखादा मोठा त्रास होताना आढळून येतो. अनेक पत्रिकांमध्ये जे दिसून आलेलं आहे. पत्रिका अत्यंत उत्तम असते, परंतु जेव्हा आपण बुधग्रहाकडे पाहतो तेव्हा त्या पत्रिकेतील समस्या लक्षात येतात. पत्रिकेतील अवखळ वाटणारा, छोटा वाटणारा, राजकुमार वाटणारा बुधग्रह हा खरं तर अनेक बाबतीत पत्रिकेवर थेट प्रभाव टाकत असतो. जसं तो सूर्याच्या सोबत असेल आणि योग्य पद्धतीने योग बनलेला असेल तर तिथे बुधादित्य राजयोग निर्माण होतो, जो अत्यंत शुभ मानला जातो. योग्य योग म्हणजे कोणत्या राशीत कोणत्या स्थानात तो योग बनलेला आहे यावरून त्याचं शुभत्व ठरत असतं.
बुध ग्रह जर शुक्रासोबत असेल तर लक्ष्मीनारायण योग निर्माण होतो. बुध ग्रह जर गुरुग्रहासोबत असेल तर तो जातकाला विद्वत्ता देतो, कारण तो प्राथमिक ज्ञानापासून तर थेट विद्वत्तेपर्यंत सर्व काही तिथे उपलब्ध असतं. बुध ग्रह चंद्रासोबत असेल तर उत्तम वक्तृत्व, लेखनकला असं सर्व काही देतो. मंगळ ग्रहासोबत असेल तर मात्र बुध अनेक वेळा बिघडतो, त्याचे अत्यंत नकारात्मक प्रभाव देखील पडताना दिसून येतात. कारण ग्रह, मी सुरुवातीला सांगितलं की बुध ग्रह ज्या ग्रहासोबत असेल त्यानुसार तो प्रभाव देत असतो. तो ग्रहांचा राजकुमार आहे. ज्या ग्रहांच्या संगतीत तो येतो त्याच्या प्रभावाने तो घडतो. आता देखील आपण बुध ग्रहाचा अभ्यास करणार आहोत. अत्यंत वेगळी घटना येणाऱ्या काळात घडणार आहे. म्हणजे कधी नव्हे तर बुध ग्रह एका राशीत दीर्घकाळ वास्तव्य करणार आहे. 27 फेब्रुवारीपासून 7 मे पर्यंत बुध ग्रह मीन राशीत राहणार आहे. विशेष बाब म्हणजे एवढ्या दीर्घकाळासाठी तिथे तो नीचीचा असेल. नीचीचा बुधग्रह अत्यंत तीव्र असे नकारात्मक प्रभाव अनेक वेळा देत असतो. मात्र काही राशींसाठी बुधाचं हे गोचर अत्यंत लाभदायक ठरणार आहे, तर काही राशींसाठी त्रासदायक ठरणार आहे. मात्र बुधग्रह नीचीचा असताना सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिथेच शुक्रग्रह देखील विराजमान आहे, जो उच्च अवस्थेत आहे. त्यामुळे शुक्रग्रह बुधाचं नीचत्व भंग करेल, परिणामी तिथे नीचभंग राजयोग घडून येईल. अर्थात राशीनुसार त्याचा वेगवेगळा प्रभाव होणार आहे. परंतु शुक्र आणि बुध यांच्यात एकतर लक्ष्मीनारायण योग किंवा नीचभंग राजयोग असे दोन राजयोग घडून येणार आहेत. हे योग निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात आणि जलतत्वाच्या राशीत निर्माण होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे बुधग्रह जेव्हा तिथे पोहोचेल तेव्हा मीन राशीत राहू ग्रह देखील विराजमान असेल. राहू ग्रह बुध आणि शुक्राचा मित्रग्रह मानला जातो, यावरून देखील त्याच्या प्रभावाची दिशा ठरेल. बुध ग्रहाचा रंग हिरवा मानला जातो. अंकानुसार विचार केला असता 5 अंक बुधाला दर्शवतो. अनेक वेळा उपायांमध्ये आपण रंग आणि अंक याचा देखील उपयोग करत असतो. आता आपण बुधाच्या राशी परिवर्तनाचा सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक राशीवर काय परिणाम होईल ते समजून घेऊया. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी बुध ग्रह द्वितीयेश आणि लाभेश आहेत. अर्थात अर्थप्राप्तीच्या दोन्ही स्थानांचं स्वामित्व बुध ग्रहाकडे आहे. आता तो तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान मानलं जातं. त्या स्थानात जाऊन बुधग्रह नीचीचा होणार आहे. त्यामुळे संचित धनात हानी होणं, जिथे तुम्हाला पूर्ण विश्वास असेल की आपल्याला लाभ प्राप्त होणारच आहे, तिथे नुकसान होणं, हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं असे विभाग इथे होण्याची शक्यता आहे.
विशेषतः तुमचा व्यवसाय जर शेअर मार्केटशी संबंधित असेल तर या काळात सिंह जातकांनी जागरूक राहणं अत्यंत आवश्यक राहील. अकारक असलेला ग्रह अष्टम स्थानात म्हणजे अडथळे अडचणींच्या स्थानात नीचीचा होणार आहे. मात्र तिथे त्याचा नीचभंग होणार असल्यामुळे अचानक लॉटरी लागल्यासारखा धनलाभ किंवा जेथून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अपेक्षा नव्हती अशा ठिकाणी धनलाभ होण्याची संधी निर्माण होईल. याशिवाय नात्यामध्ये दुरावा निर्माण होणं किंवा गैरसमज निर्माण होणं हा प्रभाव देखील समोर येऊ शकतो, कारण बुध हा गैरसमजाचा देखील कारक आहे. म्हणून असा देखील एक प्रभाव तुमच्यावर होऊ शकतो. विशेषतः बुध राहू युती ही तुमची वाचा विस्कळीत करेल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठा अडथळा निर्माण होणं, आर्थिक नुकसान होणं असे विभाग देखील इथे समोर येतात. तुमच्या कुटुंबात मतभेद देखील निर्माण होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. कुटुंबात एकोपा टिकून राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. विशेष बाब म्हणजे इतर ग्रहांचं जेव्हा आपण सहकार्य पाहतो तेव्हा मंगळ हा ग्रह सुरुवातीला मिथुनेचा आहे, नंतर तो कर्क राशीत जाणार आहे. इतर सर्व ग्रह मीन राशीत येणार आहेत, म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात येणार आहे. त्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांनी व्यवसाय करताना, व्यापार करताना, नोकरी करताना काळजी घेणं गरजेचं आहे. विशेषतः तुम्ही जर शेअर मार्केटशी संबंधित एखाद्या व्यवसायात असाल, प्लॉटिंग क्षेत्रात असाल, बांधकाम क्षेत्रात असाल तर विशेष काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. काही सिंह जातकांना आपल्या कुटुंबापासून लांब देखील राहावं लागू शकतं किंवा मनाने दूर जाणं हा विभाग इथे येतो. हा 2 महिन्याचा कालखंड आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता आर्थिक लाभ जरी होणार असला तरी इतर सर्व बाबतीत जागरूक राहणं, योग्य ते दान करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुधदेव तुमचे राशीस्वामी आहेत, तसंच ते दशमेश देखील आहेत. पत्रिकेतील प्रथम स्थान म्हणजे तुम्ही स्वतः, तुमचं चारित्र्य, तुमचं व्यक्तिमत्व असतं, तर पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान मानलं जातं. त्यामुळे बुधदेवाची स्थिती तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण ठरते. आता ते तुमच्या सप्तम स्थानात जाऊन नीचीचे होणार आहे. मात्र तिथेच उच्चीचे शुक्रदेव विराजमान असल्यामुळे नीचभंग राजयोग, लक्ष्मीनारायण योग बनणार आहे, ज्यामुळे भरपूर पैसा तुम्हाला तिथून प्राप्त होईल. भरपूर आर्थिक लाभ तुम्हाला या काळात प्राप्त होईल. मात्र कौटुंबिक आघाडीवर कुठेतरी प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे कुटुंबाला सांभाळून ठेवणं, कौटुंबिक सौख्य टिकवून ठेवणं, एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण न होऊ देणं या काळात तुमच्यासाठी आवश्यक राहील. जे कन्या जातक मीडिया क्षेत्रात आहेत, सोशल मीडियाशी संबंधित आहे, त्यांच्याकडून एखादी चुकीची गोष्ट होऊ शकते. त्यामुळे आपल्याकडून कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टीचा प्रचार प्रसार होऊ नये याची दक्षता घेणं तुमच्यासाठी आवश्यक आहे.
जलतत्वाच्या राशीत जेव्हा अनेक ग्रह एकत्रित होणार आहे तेव्हा माणसं अतिरिक्त संवेदनशील होतात. अतिसंवेदनशील माणसावर कोणत्याही गोष्टीचा प्रभाव पटकन होतो. कन्या महिला जातक असेल तर तिने स्वतःची योग्य ती काळजी घेणं, अफवांना बळी न पडणं हे देखील आवश्यक आहे. अफवांमुळे देखील गैरसमज होतात. कुणीतरी येऊन तुम्हाला काही सांगून गेलं आणि घरच्या व्यक्तीबद्दल तुम्ही वेगळा विचार करायला लागलात किंवा एखाद्याविषयी तुम्ही गैरसमज निर्माण करून घेतला तर त्यातून तुमचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता बुधवारच्या दिवशी लहान मुलींना, कुमारी कन्यांना काहीतरी भेटवस्तू देणं तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुध ग्रहाचं हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण तूळ राशीसाठी बुध ग्रह भाग्येश आहे. तुमच्या पत्रिकेतील भाग्यस्थान, धर्मस्थान हे बुधदेवाच्या अखत्यारीत येतात. उच्च शिक्षण देखील बुधावरून बघितलं जातं. याशिवाय बुध ग्रह तुमच्यासाठी व्ययेश देखील आहे. आता ते राशी परिवर्तन करून तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहे. त्यामुळे जे तूळ राशीचे जातक परदेशात शिक्षणासाठी जाण्यास इच्छुक असतील त्यांची योजना अनपेक्षितपणे पूर्ण होईल. अर्थात परदेशात शिक्षणासाठी जाण्याची संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्तापासून नियोजन करायला हरकत नाही. याशिवाय आरोग्याची काळजी घेणं देखील आवश्यक राहील, कारण षष्ठ स्थानात जाणारे बुधदेव तेथून तुमच्या व्ययस्थानावर दृष्टी टाकणार आहेत. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आपण आरोग्य, कर्ज, कोर्ट कचेरी, नोकरी, स्पर्धा या सर्व बाबी बघत असतो. त्यामुळे त्याचा एक नकारात्मक प्रभाव देखील इथे समोर येईल. मात्र षष्ठ स्थान हे अर्थत्रिकोणात येतं. अशा षष्ठ स्थानात निर्माण होणारा नीचभंग राजयोग, लक्ष्मीनारायण योग हे सकारात्मक म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे हे योग तुमचे राशीस्वामी शुक्रदेव आणि भाग्येश बुधदेवांद्वारे निर्माण होणार आहे, म्हणून ते तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. सोबतच 21व्या शतकातील राजा ज्याला आपण म्हणतो असा राहू ग्रह देखील तिथेच उपस्थित असेल. त्यामुळे तडकाफडकी अनेक गोष्टी घडून येणं, पटकन अपेक्षित संधी प्राप्त होणं, भरपूर पैसा प्राप्त होणं असे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. परंतु पैशाच्या पलीकडे देखील काही गोष्टी असतात, तिथे मात्र तुम्ही मानसिक स्वास्थ्य हरवाल. एक अनामिक भीती तुमच्या मनात दाटून येईल. कधीकधी मन घाबरल्यासारखं होईल. त्यामुळे मनाला संतुलित ठेवणं ही या काळातील तुमची प्राथमिक गरज असेल. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता बुधवारी बुधदेवांचं स्मरण करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल, म्हणून हा उपाय नक्की करा.
वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुध ग्रह तुमच्यासाठी अष्टमेश आणि लाभेश आहे. आता तो तुमच्या पंचम स्थानात येऊन निचीचा होणार आहे. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्ष दर्शवतं. सोबतच अचानक धनलाभ देखील तिथून बघितला जातो. तर लाभस्थान हे लाभप्राप्ती, स्वप्नपूर्तीचं स्थान आहे, म्हणूनच ते पत्रिकेतील अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान ठरतं. असं असलं तरी बुधदेव तुमच्यासाठी कारक नाहीत. पंचम स्थानात तुमच्यासाठी अकारक असलेल्या सर्वच ग्रहांची गर्दी होईल. जेव्हा तिथे बुध येईल तेव्हा तिथे राहू, शुक्र, नेपच्यून विराजमान असतील. त्यात निचीचा बुध येईल, किंबहुना येणाऱ्या काळात अजून काही ग्रह जलतत्वात येणार आहे, त्याचा देखील दुष्प्रभाव होताना दिसून येत आहे. तर पंचम स्थानात येणारे बुधदेव तुम्हाला संततीची काळजी घ्यायला सांगत आहेत. तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तिथे देखील एकमेकांविषयी गैरसमज होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका, कारण शिक्षणात जर तुम्ही एकदा मागे पडला तर त्याचा दीर्घकालीन त्रास होऊ शकतो. नीचीचा बुध हा फार नकारात्मक फळ देणार नाही, कारण तिथे तो राजयोग बनवित आहे. तुमच्या पंचम स्थानात नीचभंग राजयोग निर्माण होणार आहे. हे जरी खरं असलं तरी नीचीचा ग्रह हा नीचीचाच असतो. कोणत्या ना कोणत्या प्रकारे तो आपल्याला त्रास देत असतो. म्हणून या काळात योग्य ती काळजी घ्या. मात्र मंत्र जाप करणं आणि आरोग्याकडे लक्ष ठेवणं, नाती सांभाळणं हे आवश्यक राहील. बुध राशी परिवर्तनाचे सिंह ते वृश्चिक राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. म्हणून आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशींवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.